नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. माझा हा तैवान पिंक पेरूचा जो प्लॉट आहे, नवीन प्लॉट जो मी नोव्हेंबरमध्ये लागवड केलेली होती, बरोबर, माझा स्वतःचा प्लॉट आणि त्याची छाटणी साधारणतः आपण एक आठवड्यापूर्वी घेतली होती. त्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला टाकला आहे, बरोबर. तर छाटणी घेतल्यानंतरची परिस्थिती कशी आहे हे पण तुम्हाला मी दाखवतो. बघा, ह्या अशा प्रकारची आहेत, म्हणजे असं छाटणी घेतल्यानंतरची अशी परिस्थिती आहे. आणि आंतरपीक मी तुम्हाला मी सांगितलं ना, भुईमुग जो घेतलेला होता हे आंतरपीक आहे माझं. बघा, जा भाग पण एकदम कुठेही तुम्हाला काडी कचरा दिसणार नाही. छाटणी केल्यानंतरचं जे काही पानं दिसत आहे तुम्हाला, ते पानं मी इथंच टाकले, कारण की ते आपण तसेच ठेवणार आहोत आणि कुजून त्याचं हे खत होणार आहे. कारण की जे काही अन्नद्रव्य झाडांनी घेतलेलं आहे ते अन्नद्रव्य घेतल्यानंतर आपण त्याला बाहेर फेकून देणं म्हणजे जे काही सगळे सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा मेन अन्नद्रव्य आहे ते सगळे घटक त्याच्याबरोबर बाहेर जाणं, म्हणून ते फक्त इथंच राहायला पाहिजे, म्हणजे त्याचं खतही चांगलं होईल. ही अशी सगळी परिस्थिती आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच की बऱ्याच जणांचे बऱ्याच जणांचे मेसेज पण होते की तुमच्या नवीन बागेचं कसं काय, तर ही अशी सगळी परिस्थिती आहे. बघा, छाटणी घेतल्यानंतरची आपली परिस्थिती, झाडाची कॅनॉपी पण चांगली आहे. आणि बरेच साधारणतः माझ्या प्लॉटमध्ये जे काही तेराशे ते चौदाशे जे झाडं आपले आहेत, बरोबर, नऊ बाय चारवरची जी लागवड आहे ही आपली तेराशे झाडं साधारणतः आहे, तेराशे ते चौदाशे झाडं आपले आहे. आणि याच्यामध्ये काही झाडांचं थोडंसं डम्पिंग जसं म्हणतो ना, एक वीस तीस झाडं माझे पण खराब झालेत, त्याला आपण डम्पिंग म्हणू शकतो. बघा, हे थोडंसं बघा येलो दिसतंय बघा, ही सगळी परिस्थिती आहे. आता बघा, हे आंतरपीक पण हे हे बघा, भुईमुग पण आंतरपीक एकदम व्यवस्थित झालं. आणि आंतरपिकाच्या बाबतीत मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगत असतो, बरेचसे शेतकरी पावसाळ्याच्या काळामध्ये त्याच्यामध्ये समजा आता सोयाबीन भुईमुग वगैरे करत असतात, पण ते डायरेक्ट इथून तर इथपर्यंत असतं. मी बघा एवढंच फक्त इतकं एवढंच फक्त ठेवलेलं आहे, दोन ते तीनच, आणि तो पण एक पूर्ण बेड बनवला आणि त्याच्यावरती लागवड केली आहे, म्हणजे त्याचंही उत्पादन एकदम बेस्ट राहणार आहे. आणि हे करताना बघा बरेचसे काही फळं जे आहेत ते थोडेफार फळं जे राहिलेत बघा, ह्या असे टाईपचे काही फळं जे आहेत असे झाडावरती मी सॅम्पल थोडेफार फळं हे ठेवलेले आहेत, बरोबर. जे छाटणीच्या नंतर जे काही फळं राहिलेत ते फळं आपण सगळे ठेवलेले आहेत. सगळे म्हणण्यापेक्षा एक पाच दहा पाच सहा सात आठ नऊ दहाच्या आसपास जे काही फळं आहेत. मेन तर आपला छाटणीनंतर जे काही पुढचा फुटवे वगैरे निघतील त्याच्यावरती भर आहे, पण हे पण आपल्याला बरोबर नवरात्रात आपल्याला याचं उत्पादन मिळणार आहे. तर अशा सगळ्या प्रकारची परिस्थिती आहे. मित्रांनो, बरेचसे पेरूबद्दलचे विषय आहे, बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पेरू शेती खूप प्रचंड प्रमाणात वाढते आहे, बरोबर. तर बाजाराचं कसं असणार आहे, काय कसं असणार आहे, पण त्याची काळजी कोणीही करू नका. कारण की तुम्ही जेव्हा पेरू लागवड आपण जेव्हा करतो, लागवड करेपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत मेहनत तशी बरीच आहे. बऱ्याच जणांना ते सोपं वाटतं. सोपं फक्त एकाच गोष्टीमुळे वाटतं की रोपांची जी किंमत आहे ती खूप कमी किंमत आहे, बरोबर. आणि त्या कमी किमतीमुळे कोणी पण त्याची लागवड इझिली करतं. पण लागवड केल्यानंतरचं त्याचे सूक्ष्म नियोजन जर व्यवस्थित ठेवले नाही तर बरेचसे प्रॉब्लेम्स हे येतात आणि खर्चही तसा बराच आहे, लक्षात असू द्या. खर्चाचा पूर्ण एक व्हिडिओ मी बनवलेला आहे की एकरी किती खर्च तुम्हाला लागू शकतो, बरोबर, पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत किती खर्च लागू शकतो, त्याचाही एक पूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे. तो व्हिडिओ पण नक्की बघा आणि मगच सगळेजण हे करा. कारण की नियोजन थोडं जरी नियोजन चुकलं, कारण की याच्यामध्ये निमॅटोडचे प्रॉब्लेम झाले. निमॅटोडचा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे आणि त्या प्रॉब्लेममुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्यांचे पेरूबाग हे तोडूनही टाकलेले आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टी आहेत. नवीन सविस्तर व्हिडिओ मी तो जो घेऊन येईल त्याच्यात सगळ्या बाकीच्या गोष्टींच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या आणि व्यवस्थित नियोजन ठेवा. नक्कीच तुम्हा सर्वांना पैसेही होतील. चालेल.